ल्हासुर्णे येथील जलजीवन मिशन योजनेच्या कामाची निष्पक्षपणे तपासणी करणार, कार्यकारी अभियंता गौरव चक्के यांची ग्वाही. ग्रामस्थांशी साधला संवाद. ल्हासुर्णे येथील जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणीपुरवठा योजनेच्या कामाची आज प्रत्यक्ष पाहणी केली आहे. तक्रारदार ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी व सदस्यांशी चर्चा करून मते जाणून घेतली आहेत. योजनेच्या कामाची निष्पक्षपणे चौकशी केली जाईल, पूर्णपणे तपासणी केली जाईल आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अहवाल सादर केला जाईल. दोषी आढळणाऱ्यांवर कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई केली जाईल, अशी ग्वाही ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता गौरव चक्के यांनी दिली. स्थानिक ग्रामस्थ संपत सावंत, मोहन सावंत, संजय जाधव, सुनील सावंत, राजेंद्र सावंत, सुरेश घाडगे, सुनील उबाळे, अक्षय जाधव, शिवाजी गुरव आणि सागर मच्छिंदर यांनी जलजीवन मिशन योजनेचे काम पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने करण्यात आले असून ठेकेदाराने शासनाचे प्रचंड आर्थिक नुकसान केले असल्याचा आरोप करून या संदर्भात कारवाईची मागणी केली होती. त्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह पालकमंत्री शंभूराज देसाई यांना निवेदन सादर केले होते. ग्रामसभेत याविषयी चौकशी करण्याचा एकमुखी ठराव करण्यात आला होता. तसेच जिल्हा प्रशासनाकडे देखील सातत्याने तक्रारी अर्ज करून चौकशीची मागणी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी या संदर्भात जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांना पत्र लिहून या योजनेची चौकशी करण्याची मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर गौरव चक्के यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शुक्रवारी दुपारी बारा वाजता ल्हासुर्णे गावास भेट दिली. त्यांनी सर्वात प्रथम योजनेच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून तक्रारदार ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. आरोग्य विभागाकडून त्यांनी पाणी तपासणीचे अहवाल मागून घेत सहाय्यक गटविकास अधिकारी लालासाहेब गावडे, पाणीपुरवठा विभागाचे तत्कालीन शाखा अभियंता आर आर बर्गे, ग्रामपंचायत अधिकारी सतीश खंडाईत यांच्याकडून योजनेबाबत सविस्तर माहिती घेतली. सरपंच संतोष चव्हाण, उपसरपंच संपत म संपत रामचंद्र सावंत व ग्रामपंचायत सदस्यांनी सविस्तर माहिती दिली.
घरची नाही ती म्हणून म्हणलं आता तुम्ही इकडे संजयला सोडायला गेलो मग ती वस्तू तेव्हा बघितलं वस्तू बघ वर बसली. मग बघू आधी समजतं.
काय झालं?
कुठनं कुठनं मी कशाला बोलवतो यांना कोणाला?
अण्णा अण्णा असं अण्णा अण्णा
अरे गावड्या.
इथल्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
बाकी तर पाणी नाही.
पाणीच आहे ना योजनेला, पाणीच आहे ना.
योजनेत विहीर तर नव्हतीच आपल्या.
हो, विहीर माझ्या मते आत्ता केली आहे.
पाणी पाणी पिण्यासारखंच नाही.
त्याला इथे नाही.
फिल्टर आहे तो, फिल्टर बघा, फिल्टर.
पाणी नाही त्याला, कुठं नाही बरोबर, कोण नाही म्हणते पाणी.
पुरतंय दादा, पुरतंय पाणी सांगा आम्हाला. आम्ही भांडत नाही, चांगल्या पाणी पाहिजे आणू गावाला.
काय म्हणतो आपण इथं समजून घ्यायला तुम्ही कुणीच काय कमेंट करू नका.
आता आम्ही तेच म्हणतो पाणी नाही.
काय म्हणणं आहे काय म्हणणं आहे ते फक्त प्रत्येकाने तुम्ही सांगा. कसं आहे, प्रत्येकाला शुद्ध आणि चांगलं पाणी देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, बरोबर? त्यानुसार ज्या काही योजना करतो, काय त्रुटी असतील, काय असेल, त्यासाठी तर आपण आलो.
बरोबर. आता आपण ती पाणी खराब येतं तर मग ती ती बंद केलं, इकडे चालू केलं.
ठीक आहे ना, मग मला सांगा, आता हे कसं असतं माहिती आहे का, तुमच्या
आता ह्यातनं आपल्याला तरी गावले का बाबा पाणी कमी पडेल किंवा काय होईल, असा विषय आहे ना. आता हे पाणी कमी पडलं, मग आता ते कमी पडते, मग पर्याय करणार ना आम्ही, काय करणारच की.
ती आपल्या एस्टिमेटला दिलं नाही. आता तिथं पाणी हे खराब का झालेलं आहे तुमच्या तलावात?
बाकी झाला बरं, तुम्ही तरी करा.
बरं, कसं आहे, पहिली गोष्ट हे बहात्तर साली काढलेला तलाव आहे, जो जनावरांसाठी उपयोगी जास्त येण्यासाठी जी इथली शहरातली सगळे जनावर इथं टोटल जनावरं पाणी प्यायला येतात, धुयाला येतात. दुसरी गोष्ट, आलं इथं कंटिन्यू धुतलं जातं, सगळे शेतकरी आलं धुयाला इथंच येतात.
तसं म्हणू नका, पहिलं धुत होती, आपण बंद केलेलं आहे ते आलं.
नाही नाही, पहिल्यापासून पण त्यातला साठा जो केमिकल आहे
हा, धुत होती.
जुनं जुनं सांगतील.
आपण
नेहमीच ते सांगतोय ना, ह्याच्यामध्ये कंटिन्यू आलं धुतलं जातं, म्हणजे धुतलं जात होतं.
ऐकू दे की, बोलू दे ना त्यांना.
आता ह्यांनी बंद केलं असेल समजा, तुम्ही जनावर किंवा ह्यांना अडवू शकत नाही. नॅचरल सोर्स त्यांना एवढाच आहे.
ह्या ज्या डोंगरातले सगळे येणारे पाणी पिणारे त्यांना हा नॅचरल सोर्स आहे. पहिली गोष्ट काय झाली, हे पूर्ण पाणी आता जी त्याला पूर्ण पिवळसर दुर्गंधी येते, जे काय आजार बाकीच्या अनुषंगाने जे झाले गावामध्ये आता प्रचंड मोठी डेंग्यूची साथ होती, दोनशे एक पेशंट होते. आरोग्य विभागाचे कोण असेल तर त्यांना नाही नाही पण त्यावेळी पाणीच नव्हतं.
डेंग्यू ह्याने होतो ना, डासांमुळे होतो, पाण्यामुळे थोडी डेंग्यू होतो.
हे पाणी ठेवलं ना, हे साठवलं जात होतं ना पाणी.
नाही नाही पण तेच पाणी साठवलं जात होतं ना, खाली जात होतं. त्या पाण्याला पूर्णतः पिवळं पिवळसर आणि दुर्गंधीयुक्त पाण्यात अख्ख्या गावात इथं गावातल्या एकाही माणसाला विचारा की हे पाणी पिण्यायोग्य किंवा ते पितात का, कुणीही पित नाही, कारण त्याला कंटिन्यू वास पण येतो आणि ते पिवळं पण आहे. हे सगळ्यांना मान्य असेल त्यांच्या पण अनुषंगाने. आता तो इथनं जे प्लांट उचलला आणि तो फिल्टरमध्ये टाकलाय, तो फिल्टर तिथं आहे, त्या फिल्टरमध्ये कुठला आयोसो मानांकन आहे, कुठला फिल्टर नक्की काय, चौदा लाख साठ हजार एस्टिमेटमध्ये किंमत दिसते. त्या फिल्टर त्या प्रेशर त्या फिल्टरमध्ये ते शुद्ध होते का पाणी?
प्रेशर फिल्टर येतो. हा
आमचं म्हणणं काय बाकीचं काय नाही की ते शुद्ध होत नाही. शुद्ध न झालेलं पाणी अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे भविष्य अजून साथीचे मोठे आजार लोकांना होतील. त्यामुळे त्याचं सोल्युशन काहीतरी काढलं पाहिजे. ते सोल्युशन निघालं, पुढे शुद्ध झालं तर ह्यात कोणाचा ऑब्जेक्शनचा काय प्रश्न येणार नाही बाकीचा.
राहणार नाही.
मग खाली पाईपलाईन संदर्भातलं काय ते खाली गेले ऑब्जेक्शन त्याचे बाकी की इथून आता ही योजना नवीन योजना आहे, पहिली जुनी योजना खाली विहिरीपासून आपलं नदीपासून त्या विहिरीला घेतली गेली ती योजना. तिथून योजना ज्यावेळी कमी पडत त्यावेळी ती योजनेला त्या पाईपलाईन ह्या त्या योजनेला ही योजना जोडली गेली. जोडल्या गेल्यामुळे दोन्ही पाणी मिक्स धरत त्या पण ह्याचं पाणी येणं झालं आणि हे पण येणं झालं आणि येताना मिक्स पाणी येऊन लोकांना त्या पाणी धड पिण्यायोग्य नाही वापरण्यायोग्य पण राहण्यात आले. ती जर स्वतंत्र योजना असती.
नाही नाही, ती पाईपलाईन कमी पडली म्हणून जोडलेलं नाही. गावाला आपल्या प्रत्येक घर पाण्याखाली आणायचं म्हणून ती जुनी पाईपलाईन, ही पाईपलाईन टेंडरमध्ये पास आहे पाचशे पाच किलोमीटर, तर आपण ती साडे सहा हजार करून घेतली आणि ज्या जुन्या पाईपलाईन आहे त्या त्याच्या बदली
नाही.
तयार केलं आपण.
एस्टिमेट एक मिनिट साहेब, जी एक कोटी दहा लाखाची योजना केली गेली, ह्याच्यामध्ये वितरण व्यवस्था किती आहे, सात सात हजार सातशे पन्नास मीटर लांबीची करणे,
हा
हम्म.
हे म्हणतात पाच किलोमीटरच्या अनुषंगाने करायची योजना वितरण व्यवस्था.
हम्म, नाही ते बघू.
स्टार्टिंग ज्या वेळेला आपला गावचा सर्वे झाला होता.
हा, पण ही वाढीव एस्टिमेट मध्ये दादा ही
हा
पंपिंग मशिनरी, फिल्ट्रेशन, पंपघर, बैठी टाकी म्हणजे हीच ना, इथलीच केली ते.
किती आहे?
गुरुत्व वाहिनी दीड किलोमीटरची जी ग- टाकीपर्यंत जाईल ते, आणि वितरण व्यवस्था ही सात हजार सातशे साडेसात किलोमीटरची साधारण आहे.
आता हे पाच किलो सातशे पन्नास म्हणजे पावणे आठ किलोमीटरची लांबीची वितरण व्यवस्था आहे.
बरोबर.
आमचं म्हणणं होतं की नवीन जी वाहिनी आहे तुमची आता जी टाकलेली योजना आहे त्याची स्वतंत्र पाईपलाईन पाहिजे होती अशी आता आठ किलोमीटरमध्ये, ही
हम्म.
या प्रमाणे झालेलीच नाही ना.
त्याचा नका ह्या नकाशाप्रमाणे ती झाली पाहिजे होती. ही जी पहिलं जे केलेलं आहे ते ते लगेच त्याला त्या जुन्या योजनेला जोडायची गरज नव्हती.
हम्म, हम्म.
आज जुन्या योजनेचं स्वतंत्र जर असतं तर त्या योजनेचं पाणी पण स्वतंत्र गेलं असतं ना, आणि ह्या योजनेचं स्वतंत्र झालं असतं.
नाही, कसं पाणी असतं ना शुद्ध जे देतो आपण कंबाईन करून देत असतो.
हम्म.
आता इव्हन सातारला सुद्धा मला सांगा ना, दोन चार ठिकाणाहून पाणी एकत्र करूनच नगरपालिका पण देत असते.
हम्म.
तर ते आपण बघूयात की कशा
वेगवेगळ्या
आपण काय केलंय, हा तेच तेच विषय आहे.
पद्धतीने केलंय. शेवटी मॅनेजमेंट करून प्रत्येक घराला पाणी मिळालं पाहिजे शुद्ध. आता सातारला कासचं पण पाणी आहे, पाठीमागच्या उ- तिथं बंधारा आहे उरमोडीचा, तो इकडच्या साईडचा काय मला नाव माहित नाही, तिथून पण पाणी आहे.
कनेरवरून पण पाणी येतं आणि कृष्णा नदीचं पण पाणी येतं.
मग त्या त्या स्कीमच्या चार पाईपलाईन वेगवेगळ्या आहेत का सर? प्रत्येक
अहो, म्हणण्याचं फक्त पाणी स्वच्छ झालं, स्वच्छ झाल्यानंतर मग जोडायला पाहिजे होतं.
बाकी बोलू नका.
पाच किलोमीटर, आठ किलोमीटरचं जवळजवळ अंतर आहे.
हे बघा. विषय ह्याचा कसा आहे, जर
भोसले साहेब तुमच्याकडे आहे ना?
पाच दोनशे.
एक मिनिट दाखवा.
नाही, नाही, ह्यात काय लिहिलंय? ही ही जी एस्टिमेटची किंमत आहे ती मी सांगतोय. ही वाढीव एस्टिमेट मधलं आहे ना, ही कुठल्या शासकीयच आहे का?
शासकीयच आहे ना ती.
हे कुठल्या होते? तुम्हीच दिलेलं आहे ना? तुम्हीच दिलेलं आहे माहिती.
ठीक आहे, आपण बघूयात ते. हे बघा, आपल्याला वाद घालायचा नाही, सगळ्यांना पाणी द्यायचं हे आपल्याला करायचंय, बरोबर?
साहेब, पाणी कमी पडतं त्या वेळेला.
त्यासाठी झालोय ना आपण. फक्त कसं आहे, जर एक शुद्ध आहे दुसरं अशुद्ध असेल तर मग सगळंच अशुद्ध होतं, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे.
मग इकडं पण पाणी कमी, तिकडं पण कमी.
त्यासाठी शुद्ध मिळतंय का नाही हे आधी आपण चेक करूया सगळ्या गोष्टी. कारण असं नाही तुम्ही जे म्हणताय का नाही की आता तिकडून पाणी होतं मग इकडून आहे, तर सगळं मिळून आपल्याला पाणी गावामध्ये डिस्ट्रीब्यूट करावं लागतं.
डायरेक्ट कुठे जोडलेलं ह्या टाकीतनच जाते ना पाणी, टाकीत जाते, टाकीतनच गावात जाते का डायरेक्ट? म्हणजे पाईपला जोडलेलं नाही. तुम्ही विचार करा अजून बी बर का, ही टाकी डायरेक्ट
साहेब, आता हे काय म्हणते ते डायरेक्ट पाणी त्यातून फिरती त्यात जाते, त्यातून गावात जाते पाणी. कुठे डायरेक्ट जोडले ते गावात.
बॅकवॉश करता का फिल्टर? हो. कारण कसं असतं शेवटी फिल्टर युनिट आपल्या घरातला असो किंवा कुठला असो, त्याला मेंटेनन्स करणं आवश्यक असतं. मेंटेनन्स आता घरातलं सुद्धा आपण कार्ट्रेज बदलतोच ना, त्याच्यामध्ये सुद्धा अं, जे गाळ असतो किंवा मातीचे कण असतात किंवा हे जमा होत असतं, त्यामुळं याला वेळच्या वेळी आपल्याला बॅकवॉश करणं हे आवश्यक असतं. तर बॅकवॉश करता का तुम्ही वेळच्या वेळी?
पण काय होतं माहिती आहे का, पहिले ज्या टायमाला आपण तलावातून पित होतो ना, तेव्हा कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं लागत होती, म्हणजे खराबच पाणी येत होतं. आता ह्या विहिरीचं चालू केल्यापासून तुमचं पाच मिनिटात पाणी क्लिअर होतं.
होतं पण पाणी तेवढं पुरतंय का?
पाणी पुरत नाही. हा, पाणी पुरत नाही सांगतो मी, पाणी पुरत नाही, फक्त पाणी चांगलं आहे एवढं झालंय.
त्या टाकीत जातो ना पाणी.
आधीची गोष्ट, ज्यावेळी फिल्टर आपला इन्स्टॉल झाला त्यानंतर ते पाणी फिल्टर मध्ये जातं आणि
हा, direct तसंच filter मध्ये जातं, तसंच आहे की.
आता या टाकीला परस्पर डायरेक्ट तर नाहीये ना कुठला, ह्याच्याशिवाय तर टाकी जाऊ शकत नाही, हे तर मान्य आहे ना सगळ्यांना.
नाही,
आणि एकदा टाकीत आल्यानंतर जे पुढे पाणी जाणार आहे ते अं, टाकीलाच जातं ना गावातल्या.
टाकीला जातं, ते direct जातं.
टाकीला direct नळाला.
हा, direct नळाला.
सायकल पद्धतीने.
ओके.
सायकल.
आणि तिकडची जी गावातली टाकी ती विहिरीला जोडलेली आहे का?
ते विहिरीला.
त्या विहिरीतनं त्या टाकीत येतं आणि त्या टाकीतनं खाली.
आणि त्याचं आम्ही कॉम्बिनेशन केलं की साहेबांना पाणी ह्या पण विहिरीचं नाही मिळालं तर त्या विहिरीचं मिळालं, त्या विहिरीचं नाही मिळालं तर त्या विहिरीचं.
करून ठेवलंय. आणि पाणी भविष्यात लय झालं तर त्या टाकीचं आमचं नियोजन
स्पेसिफिकेशन आहे का?
याला आहे काय नाही, याला कुठं I S O दिसते का मार्क केला?
नाही नाही, हे प्रीकास्ट तयार केलेलं असतात ना हे.
नाही नाही, पण त्याला काहीतरी बाबा गव्हर्नमेंट काहीतरी असेल ना, मॅन्युफॅक्चरिंग बनवलेलं युनिट कुठलं आहे त्याचं काहीतरी पाहिजे ना त्याच्यावर.
वगैरे असं
ते कुठं ते कुठं गेलंय?
जिओ सॉफ्ट जिओ सॉफ्ट आहे सगळे.
आपण इकडे फिल्टर होत नाही ना, फिल्टर होते पाणी.
ठीक आहे, आपण सॅम्पल घेऊन आता आरोग्याने हे दिले
फिल्टर आता एक लक्ष घ्या, ह्या फिल्टरमधनं खराब पाणी गेलं तर टाकीमध्ये वास यायला पाहिजे.
हम्म.
रिअली.
तर त्याच्यातून पण आता वास आणि हे येतोय का?
बरं का साहेब, तुम्ही विहिरीचं आता बघा, आमचं काय बाकीचं म्हणणं नाही.
हा हा
विहिरीचं जे आहेत ना ते आडवी होल मारलेले आहेत, ते आडवी होल कुठल्या दिशेने आहेत तेवढी बघा.
हम्म.
नाही नाही माझं म्हणणं आहे का तेच, हा नाही तेच सांगतोय.
तुम्ही मला टू the point सांगा ना. आता मी काय विचारलं तुम्हाला की आता जे गावामध्ये गेल्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला जो पाणी पुरवठा झालेला आहे, तर रिसेंटली पण वास येतोय का आणि पिवळं पाणी येतोय का?
नाही
नाही येत. त्या पाण्याचा रिपोर्ट आम्ही ही विहिरीतलं पाणी नेलं होतं सर, तपसून आणलंय, खाजगी रिपोर्ट आहे हा.
हम्म.
तपसून आणलं तेव्हापासून बंद केलं होतं पाणी सोडायचं.
हे तुम्ही विदाउट फिल्ट्रेशनचा रिपोर्ट आहे ना?
हो हो, विदाउट फिल्टर डायरेक्ट फिल्टर हा, मग नव्हतं न्यायला
विहिरीचं पाणी फिल्टर मधून बाहेर आल्यानंतर सॅम्पल घेऊन त्याचा रिपोर्ट केला का तुम्ही?
परत नाही आमच्याकडे रिपोर्ट आहे. अण्णासाहेब कुठे आहे का?
तो केला पाहिजे ना.
रिपोर्ट आहे पाणी पुरवठा
नाही, विहीर काढायच्या अगोदर पण आहे.
हा, म्हणजे हे
लोक असे प्यायला भेटले.
कंटिन्यू.
हे रिपोर्ट बघा, आता आपल्याला हे कर परत काढलेलं आहे विहिरीचा.
हा
तारीख कधी? अठरा ऑगस्ट. हा. तलावाचे फिल्टर झालेले पाणी पिण्यास योग्य, तलावाच्या शेजारील विहिरीचे पाणी हे पिण्यास योग्य.
ती कशीच येते.
नाही नाही, हे आत्ताच आहे.
नाही ना,
नाही, पहिले पण रिपोर्ट साहेब बघा की पिवळं पाणी येतं होतं, ते
आता नाही,
नाही नाही, ऐका की साहेब, हे रिपोर्ट आहेत ना
पण रिपोर्ट आहेत बघा त्या.
हा, आत्ता अठरा ऑगस्ट आहे.
किती तारखेचे आहेत? अठरा ऑगस्टचे.
हा.
ह्याच्या अगोदर विहिरीला पाणी पिवळं येत होतं, वास मारत नाही, जे तलावाचं पाणी गावात येत होतं
विहिरीला नाही, तलावाचं पाणी.
हा.
ते पिवळं होतं, वास मारत होतं.
हम्म.
त्या पाण्याचा पण पिण्यायोग्यचा रिपोर्ट दिला आरोग्य विभागानं.
रिपोर्टच नाही ना, बिनयोग्यच रिपोर्ट आहे त्या पण पाण्याचा.
तो कसा काय दिला मग? पहिला आहे ना पिण्यायोग्य दिलाय.
बघूया, आपण बघूया जुने रिपोर्ट दाखवा.
दुर्गंधीयुक्त येत होतं तरी
हे मान्य आहे का?
मान्य आहे की
ऐकून
आहे की, आहे की,
सगळं आता दोन मिनिटं.
घ्या ना माझं त्यांना, ऐका की दोन मिनिटं, ऐका की
मान्य आहे की
ऐका, आपल्याला भांडायचं नाही,
येतो
भांडायचं
नाही, भांडण
नाही ना
आपल्याला शुद्ध पाणी द्यायचंय हो सगळ्यांना.
नाही. आज उद्या आता
असं काय करताय तुम्ही?
हा मग ऐका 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 की
नाही नाही सांगतात म्हणून त्यांचं हे करतो.
आता बाकीचं आमची इथं झाली ती उद्याच्या आम्ही एका ठिकाणी आहे,
बरं, माझा मुद्दा मुद्दा तर ऐका, माझा मुद्दा ऐका.
हो
तो प्रश्न नाही. पण आम्ही त्यांचं मान्य करतो की ते झालंय होतं.
पहिलं पाणी पिवळं येते, दुर्गंधीयुक्त येते आणि तरी आरोग्य विभाग सांगते ते पाणी पिण्यायोग्य आहे. त्याचं म्हणणं मी विचारलं, ज्यावेळी आम्ही ग्रामसभेत
अगोदर उरलाच नाही इथं.
हम्म.
विचारलं त्यांनी सांगितलं की आम्ही त्यात क्लोरीन टाकलं की पाणी शुद्ध होते आणि नंतर ते पाणी गावात गेले की परत मी त्यांना विचारलं पिण्यायोग्य आहे का, तर नाही, त्याचा पिवळसरपणा आहे आणि त्याचा वास हा येतो, हे आरोग्य कर्मचारीच सांगतोय. कागदोपत्री रिपोर्ट पिण्यायोग्य. गावात एक पण माणूस पाणी पिण्या पण वापरताना पण घाबरतोय की त्याचा पिवळा येतोय, वास केमिकल युक्त आहे आणि दुर्गंधयुक्त आहे. आत्ता दोन महिने विहीर काढल्यानंतर आता हे पाणी यांच्या म्हणण्याप्रमाणे शुद्ध येत असेल त्याबद्दल माझं काय म्हणणं काय नाही, ते ठीक आहे, बरोबर आहे. आता दोन महिन्यात ते ह्या विहिरीचं पाणी येते. आता विहिरीची जर ही कंडिशन असेल तर उन्हाळ्यामध्ये ज्यावेळी ऍक्च्युली पाणी नसणार आहे त्यावेळी त्या विहिरीला पाणी असणार आहे का? मग त्यावेळी पाण्याचा प्रश्न सुटणार कसा? पाणी मिळणार कसं लोकांना?
आता माझ्या मते मागच्या वेळी जे इथून पाणी घ्यायचं हे माझ्या मते ग्रामपंचायतनी सर्वांनी ठराव घेतला. माझ्या मते एकवीस का बावीस मधली गोष्ट आहे. तिकडचं विहिरीचं का पाणी कमी पडतंय, बरोबर? त्यामुळे पाहणी करून तलावाच्या हा सोर्स घेण्यात आलेला, ओपन सोर्स, बरोबर ना?
हो हो गावाने बरोबर आहे.
हे गावांनीच ठरवलं ना सगळ्या. मग त्यावेळी तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नव्हतं का की
अहो पण नाही, ग्राम
ग्रामसभा
तो टाइम निघून गेला ना त्याचा दोन तीन महिने ते
आरोग्य विभागानं पाणी चेक केलं पाहिजे
नाही नाही साहेब, आम्ही काय म्हणतो, करतात
वर्षभर.
आरोग्य विभागानं पण
ना, चांगलं काम चाललंय.
हा,
पण आरोग्य
हे काय मला विरोधात आला, विरोध झाला ह्या गोष्टीला, त्यापेक्षा चाललंय तेव्हा तुमच्या पद्धतीने चालू द्या. आम्ही काय विरोध कधी केला नाही या गोष्टीला.
पण आरोग्य विभागाने.
कारण तुमच्या जुन्या विहिरीचं पाणी पुरत नाहीये म्हणून तलावाचं पाणी घेण्यात यावं असं ग्रामपंचायतने ठरवलं ना का नाही ठरवलं?
हो, पहिलं तसं ठरलं.
पण त्याच्या अनुषंगाने ज्यावेळी चर्चा किंवा बाकीच्या अनुषंगाने की तलावाचं डायरेक्ट पाणी न आणता तलावाच्या खाली लाभक्षेत्रामध्ये बाकीचे जे आता विहिरी आहेत सगळ्या, त्यात कुठंतरी तलावाच्या खालच्या बाजूला विहीर काढून तिथून ह्या तलावाचं पाणी पर्क्युलेशन, नॅचरल पर्क्युलेशन होईल, त्या विहिरीमध्ये तुम्हाला मिक्स करता येईल आणि त्या विहिरीचं पाणी मग तुम्ही फिल्ट्रेशन युनिटला जोडायला पाहिजे.
तिथं ग्रामपंचायतीची जागा आहे का?
नाही नाही जागा
जागा आपल्याला तिथं आपल्याला ही जागा मिळाली म्हणून आपण इथंच हे केलंय.
ऐका, पहिले नाही, नाही, त्या-
आता जर तिथं जागा जर आपल्याला जर कोणाची नसेल, देत नसेल तर आपण कोणती जागा तीच महत्वाचं आहे.
कारण जागा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेची म्हणजे ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत. ऐका आता एक मिनिट, जर ह्याच नियमाप्रमाणे पहिली जी योजना झाली तिथं सुद्धा जागा ही ग्रामपंचायतीची नव्हतीच, ती जागा त्या बॉडीने विकतच घेतली ना सात बाऱ्यावर
मिळालीच आहे.
ठीक आहे, दानपत्र किंवा जे
नाही, जे काय केलं
पण तसा माणूस पाहिजे ना आता इथं देणार, आपण घेऊ की त्याला काय
त्याच पद्धतीने त्यांनी केली ना. आता आमचं ऑब्जेक्शन काय आहे, मुख्य प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही थेट तलावातलं पाणी उचलल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. ही जर विहीर पर्क्युलेशनला हिथं नाही, ही विहीर तलावाच्या खालच्या बाजूला पाहिजे, त्यावेळेला ती नॅचरल पर्क्युलेशन होऊन ते विहिरीत पाणी येऊ शकेल शुद्ध, आणि खाली पण पाणी जास्त येईल, इकडे ह्या विहिरीला पाणी पुरणार नाही.
नाही नाही दानत्व कुणी नाही ना खालच्या
त्यांनी काढली खाली आहे का पाणी विहिरीला विचार शेजारी तिथं मारते का पाणी उन्हात राहतच नाही.
कोण देणार?
तिथं
नाही, नाही, दानत्व आहे का कुणी खाली देणारा?
आहे का तसा
कोण दानत्व आहे?
आमचं म्हणण्याचं पाणी चांगलं मिळावं हा म्हणण्याचं दुसरं काय?
बरोबर आहे की योग्य आम्ही आम्ही तीच म्हणतो गावाला योग्य पाणी मिळावं, बरोबर आहे.
पाणी केलं नाही.
आम्ही त्याबद्दल काय भांडायची जरूर नाही.
आम्ही दुसरा फिल्टर मागवला.
ती जर आपल्याला जागा खाली मिळाली असतं आपण तिथं काढली असती ना.
तिथं दानत्व देणारी माणसं पाहिजे, ती नुसतं फक्त दे- भांडाय सगळं असते.
अहो दादा,
अहो, दिलं दिलं कुणी आता खाली
आम्ही काय म्हणतो, पाणी फक्त द्या.
पाणी
हे तुम्हाला काय दुसरं म्हणलंय काय?
अहो, हे जर खाली दिलं
तुम्हाला पण मिळत नाही विषय असल्याला म्हणतोय तुम्हाला ग्रामपंचायत काय बोललोय का?
बरोबर आहे की पण
आम्ही बी तेच सांगतो ना.
काय म्हणताय तुम्ही? भांडायला पाण्यासाठी आलोय का आम्ही?
हे जर आम्हाला खाली भेटलं असतं तर खाली विहीर काढली आम्हाला भेटलं नाही म्हणून जिथं दे- देणारा व्यक्ती गावला तिथलंच आम्ही घेतलं.
खाली काढली असती मग कशाला कोणाचं काय
नाही, मग शासनानं जर चुकीचं पाणी गावाला दिलं तर आपण प्यायचं का सगळ्यांनी?
अहो ते आम्ही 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 आता विहीर काढली, विहीर काढल्यानंतर आम्ही पुढचा प्लॅन करू की त्याला फिल्ट्रेशन चांगली सोय करू.
सांगा दादा, माझ्या दोन हजार तेवीस पासून आपल्याला गावाला पाणी पुरवठा चालू झाला. दोन हजार तेवीस पासून तेव्हापासून एक तरी चेकअप आहे का?
हो, मला काय आता विहीर आपण काढली.
तेवीस चालू केले. केलं चालू.
विहिरीला पाणी
रिपोर्ट दाखवा पाण्याचा त्यांना म्हणा तेवीस
आणि जर हे गोंधळून जरी पाणी आपलं असं मिळालं असतं प्यायला, आ, ह्याच्यात आपलं प्यावं लागलं असतं. जर ही तक्रार नसतं, आम्ही तक्रार केली मग तुमच्या
नाही, नाही, तो विषय नाही, तक्रार केल्याबद्दल
सगळ्यांना मान्य आहे. आपण
फक्त विषय काय, आता ह्या विहिरीला पाणी कमी पडलं, त्याला काय आपल्याला काय माहिती नाही.
बर हे हे फिल्टर काढलं त्यावेळेला आम्ही बी दोन स्कीमा बघितल्या, त्या किरकंडीची जाऊन बघितली, रामस्वारीची जाऊन बघितली, सेम टू सेम ह्या पोझिशनला जाईल त्या स्कीमा.
जर आम्हाला खाली काढलं मागणं द्या ना विषय सोडून आताच हे विषय आहे ना.
ते तलावाचं ज्या वेळेला सोडत होते.